हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. मी मेघा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर आता सगळ्या ताईंची तयारी चाललेली आहे प्रत्येकाची की गणपती व येणार आहेत, मग घरात साफसफाई करायची गणपतीची, सगळ्यांचं सुरू आहे. तर मी पण म्हटलं की आता थोडंसं साफसफाई करावी. मागच्या महिन्यात सगळं आवरलं होतं, पण तरीसुद्धा आजूबाजूला सगळे साफसफाई करणं आपण तसंच बसायचं, मग ते जरा बरोबर नाही वाटत. म्हणून मग मी घरातला पसारा आवरायला घेतला. हॉल आणि बेडरूम म्हटलं आज साफ करावं आणि उद्या मग किचन साफ करावं, कारण हॉलमध्ये एवढं सामान नाही आहे आणि बेडरूममध्ये पण एवढं सामान नाही आहे. डस्टिंग वगैरे करण्यासाठी थोड्याच गोष्टी आहेत, टी व्ही, एक हे मिरर आणि थोड्याशाच टेबल वगैरे आणि खुर्च्या, दिवाण वगैरे, एवढ्या चार पाच गोष्टी हॉलमध्ये आहेत. मग तेवढं लगेच पुसून वगैरे होतात आणि झटकून वगैरे घेतलं की मग किचन लगेच हॉल तर साफ होतो आणि बेडरूममध्ये पण एवढ्या काही वस्तू नाही आहेत जास्त, त्यामुळं मग ते दोन गोष्टी लगेच होतात तासाभरातच क्लीन करून. मग म्हटलं आज ते आवरावं आणि उद्या किचन आवरणार आहे. नंतर मला आता पित्र झाले आमचे की मला लगेच घटासाठी सगळी साफसफाई डीपमध्ये करावीच लागते एकदम व्यवस्थित, कारण की हा घट बसवायचे म्हटल्यावरती सगळं व्यवस्थित स्वच्छ करावंच लागतं. तसं गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून एवढं जरी आपण नाही साफसफाई केली तरी चालते, वरच्यावर वगैरे केली तरीसुद्धा चालते गणपतीसाठी, पण घटासाठी सगळी करावीच लागते व्यवस्थित. त्यामुळं मग मला एक ना एक वस्तू साफ करूनच घ्यावी लागते घरातली. जेवढं पण काय काय धुता येईल घरातली वस्तू तेवढ्या मी धुवत असते. आणि आता पित्र ह्या वर्षी तर माझा एवढा मोठा प्रॉब्लेम होणार आहे की सर्व पित्रे अमावस्येला आमचे पित्र असतात आणि दुसऱ्या दिवशी लगेच घट बसणार आहेत. म्हणजे एका दिवसात मी काय काय करणार आहे हे अजून मलाच माहिती नाही, पण बघू आता. मला आत्तापासूनच टेन्शन आलं की एका दिवसात मी काय करणार आहे. ह्याच्या अगोदर दोन वर्ष मी घट बसवते, पण दोन वर्ष मला वेळ होता, दोन दिवसाच तरी गॅप असायचा पित्रं घातल्यावर. आणि असं म्हणतात की पित्रं घातल्याशिवाय साफसफाई करायची नसती. आपल्या घरातले पित्रं वगैरे ते केल्यानंतर मगच आपण साफसफाई करायची असते, त्याच्या अगोदर साफसफाई नाही करायची. त्यामुळं मग आता बघू काय होतं एका दिवसात कशी करणार आहे साफसफाई. अजून मी तर काही प्लॅनिंग नाही केलं तसं, बघू आता तेव्हाच तेव्हा, अजून महिना आहे. त्यामुळं म्हटलं आत्तापासूनच टेन्शन नको घ्यायला. तर आता गणपतीसाठी थोडीशी किरकोळ मी करते दे हे साफसफाई. गणपती काय आम्ही बसवतच नाही. आरोचं खूप चाललं आहे दोन तीन दिवस झाले की नाही पप्पा गणपती आणा आपल्याला, पण सगळेजण गणपती आणतात, मग आपल्यात का नाही गणपती आणायचा, का नाही आणायचा. आरोचं सारखं तेच चाललं आहे, सारखं जातो त्यांच्यासोबत चौकात गणपती बघून येतो, हा घ्यायचा तो घ्यायचा, त्याचं सुरूच आहे. पण मॅनेज होणार नाही सगळं गणपती आणि घट आणि सगळ्या ज्या आपल्या लेडीजच्या गोष्टी असतात त्या सगळ्या मला मॅनेज होत नाही आहेत. त्यामुळं मग मी गणपतीचं डोक्यात नाही घेते सध्या. घटस्थापनेचंच मला ॲडजस्ट करावं लागणार आहे.
बाकी सगळं तुम्हाला तर माहीतच आहे काय प्रॉब्लेम असतात आपले ते. त्यामुळे मग मी गणपतीचा विषय आत्ता घेतलाच नाही आहे. बघ, आरव थोडा मोठा झाल्यानंतर गणपती बसवायचा, आत्ताच नाही बसवायचा, कारण मी एकटीच आहे आणि हे सगळं मी एकटी नाही करू शकत मॅनेज. आता घटस्थापनेचं सगळं नियोजन करतात म्हणजे आत्तापासूनच मी अजून एक महिना आहे घटस्थापनेला, पण मी आत्तापासूनच हे सगळं प्लॅनिंग करते की कधी काय करणार, <laughs> कधी काय कसं, सगळं विचार सुरू आहेत माझ्या डोक्यामध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्यालाच प्लॅनिंगनुसार कराव्या लागतात, कारण की आपणच घरातले म्हणजे घर घरात करता आपणच असतो. घरातल्या सगळ्या गोष्टी घरातल्या सगळ्या गोष्टी आपल्यालाच मॅनेज करायला लागतात. जरी जेंट्स लोकांनी घरातले सगळं सामान वगैरे ते बाहेरचं आणून देऊ शकतात, पण घरात जे साफसफाई करायची, सगळं देवाचं डेकोरेशन वगैरे, पूजा वगैरे हे सगळं आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळं आपल्याला सगळं तयारीत क राहावंच लागतं सगळ्या गोष्टीमध्ये घरातल्या, कारण धावपळ नंतर आपलीच होते, दुसऱ्या कोणाची होत नाही, आपलीच एकट्याची धावपळ होत असते. घरात जर काही एक्स्ट्रा कार्यक्रम किंवा सणसुद्धा असेल तर सगळ्याला सगळं आपल्यालाच मॅनेज करावं लागतं. तर बघू कसं होतं. इकडं छकुली बसली, आरवला सगळे खेळणे भरायला लावले तिने. मी हॉल आवरत होते तोपर्यंत ह्या दोघांनी इकडं बेडरूममधले खेळणे भरून ठेवले होते. ही मोठ्या जावेची मुलगी आहे, तर ती आली होती आज खेळायला आरवकडे. तर ही तिकडेही चाललंय, आरवला देती ही सगळं खेळणे वगैरे भरायला सांगत होती. आणि आरव तिचं ऐकत होता. मी आरवला कधी किती वेळा सांगते आरव खेळणे भर, खेळणे भर, पण आरव कधीच खेळणे भरत नाही. आरव फक्त खेळण्यांचा पसारा करत असतो. आणि मला आरवच्या खेळण्यांचा आजकाल एवढा वैताग येतो, इतका कंटाळा यायला लागला आहे की तो हॉलमध्ये पण तेवढेच नेऊन फेकतो, बेडरूममध्ये पण तेवढेच खेळणे फेकतो. किती मी भरते आणि तो ओतत राहतो. सगळ्या घरात खेळणेच खेळणे. आणि त्याच्या खेळण्यांना मी खूप वैतागली सध्या तर, कारण की लहान होता तेव्हा असं वाटत होतं मम्मी हे घे, पप्पा हे घ्या, कोणाला पण आजीबाबांना घ्या म्हटलं की सगळेजण त्याला खेळणे घेत होते. पण ते आ पसारा आवरता आवरता मलाच नको नको होते. त्यामुळे आजकाल त्याच्या खेळण्यांचा मलाच कंटाळा येतो आहे. पण परत असं वाटतं की तो तरी एकटा घरात काय करणार, बोरिंग होईल त्यालासुद्धा खूप, मग खेळतोय तर खेळू दे असं पण होतं. तर हे जे जाळी आहे ही मी आरवचे कपडे भरून ठेवण्यासाठी घेतली होती, कारण की आरव कपाटामध्ये सारखे कपाट उघडतो आणि दिवसातून तीन चार वेळा ड्रेस बदलत असतो आरव. आणि त्याने अवतार बघ कसा केला आहे, काय बेल्ट वगैरे गुंडळून ठेवला आहे, टोपी घातली. आणि आरव कपाटातले सगळे कपडे विस्कटतो, घडी घालून ठेवले. म्हणून मी आरवचे जे डेली वापरायचे थोडेसे ड्रेस होते दहा बारा ते त्यात ठेवणार होते, जे तो त्याचे फेवरेट आहेत आणि तो सारखे सारखे तेच घालायला घेतो आणि कपाटातले सगळे कपडे विस्कटून ठेवतो. म्हणून मग मी आरवचे जे तो कपडे सारखे सारखे घालतो ते कपडे त्यात टाकून ठेवणार होते, जेणेकरून तो त्यातलेच घेईल आणि परत त्यातच ठेवेल. तर आरवनी काही मला त्यात कपडे ठेवू नाही दिले, आरवने त्यात खेळणेच भरले आणि ते खेळायलाच घेतो आरव. काही त्यात जाऊन बसतो, काही ते डोक्यावर घेऊन खेळतोय. तर ते त्यालाच खेळायला झालं आहे ते आणून, त्याचा काही उपयोग माझ्यासाठी होणार नाही. ते आरवलाच आरवचंच एक खेळणंच बनून गेले ते आरवचं आणल्यापासून दोन तीन दिवस झाले. इकडं माझ्या ज्या साड्या कपाटात एवढा थर लावून ठेवला आहे साड्यांचा, ज्या मी कधी घालत नाही अशा साड्या आहेत.
आपण काय करणार, आता ड्रेसच कम्फर्टेबल वाटतो किंवा मग गाऊन. साडीमध्ये कम्फर्टेबल होतच नाही आणि काम करायचं म्हटलं तर बिलकुल साडीमध्ये जमत नाही, त्यामुळं साडी खूप कमी घालते मी. तर उद्या हरतालिकाची पण पूजा आहे, त्यामुळं मग आजच म्हटलं थोडंसं करून घ्यावं वरवरचं, तेवढंच घर क्लीन होईल म्हणून आवरायला घेतलं होतं मी थोडंसं घरातलं. आणि उद्या काही टाईम मिळणार नाही, कारण की उद्या पूजा वगैरे मांडायची, हे सगळं करावं लागेल. आणि आम मेन प्रॉब्लेम असा आहे की वाळू मिळत नाही आहे. खूप ठिकाणी जाऊन बघून आले आसपास मी, पण वाळूच भेटली नाही. आणि मागच्या वर्षीसुद्धा आम्हाला वाळू भेटली नव्हती, पण आम्ही तरी पण एका ताईने आणली होती, मग त्यांनी आम्हाला दिली होती थोडीशीच, मग छोटीशीच त्याची पिंड बनवली होती. जरी वाळू नाही भेटली तरीसुद्धा मग हरतालिका आणून त्याची पूजा करणार उद्या. उद्याच आणावे लागतील जाऊन त्या, कारण आज काही जायचं होणारच नाही. इकडं आरवला मी खेळणे भरायला सांगितले होते, पण आरवने असे खेळणे भरले होते आणि त्यात माझं डोकं खूप दुखतंय, ते थोडं थोडं राहतंय, थोडं थोडं दुखतंय. त्यामुळं मी मधूनच काम करता करता पण कधी कधी झोपते शांत डोळे बंद करून. आणि मोबाईलचं जास्त म्हणजे मोबाईल अवॉइड करते, कारण की मोबाईलने तर जास्त त्रास होतो आहे मला. तरी पण कंटिन्युअसली ठेवली पाहिजे मला, कारण की परत माझं यूट्यूबचं सगळं म्हणजे जे मॅनेजमेंट आहे जे ते सगळं माझं सगळं फिसकटून जाणार आहे यूट्यूबचं. वॉच टाईम कमी होईल, बघणारे व्हिडिओ बघणार नाहीत, किंवा यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये परत मी कधी पण व्हिडिओ टाकते. आता यूट्यूबला हे नाही कळत की ही जी तब्येत बरी नाही आहे म्हणून ही व्हिडिओ टाकत नाही आहे म्हणून. यूट्यूब एक मशीन आहे, त्याला फक्त टायमिंग माहिती आहे की टायमिंगला व्हिडिओ आला नाही, त्यामुळे मी व्हिडिओ टाकायचा परत प्रयत्न करते. तर सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट द्या, आवडला आवडला तर लाईक करा आणि एक कमेंट नक्की करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.